दुसरीकडे Maratha Morcha आणि आरक्षण याबद्दल केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवलेंची प्रतिक्रिया येते, पाहूयात ते काय म्हणतात.
मराठा आरक्षणाला आर पी आयचा आणि आंबेडकरी जनतेचा पूर्ण पाठिंबा आहे. फक्त आमचं म्हणणं एवढंच आहे की एस सी, एस टी आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता राहिलेल्या पन्नास टक्केमधून मराठा समाज आणि इतरांना पंचवीस टक्के आरक्षण द्यावं. मराठा समाजाला सोळा टक्के, राहिलेला लिंगायत समाज आहे, ब्राह्मण समाज आहे, तर या सगळ्या समाजाला जर पंचवीस टक्के आरक्षण दिलं तर ॲटोमॅटिकली आरक्षणाच्या संबंधामध्ये दलित आणि सवर्ण मानवी जी दरी निर्माण होऊ पाहते आहे ती संपुष्टामध्ये येईल. मराठा समाजाच्या मोर्चांचं मी कौतुक करतो की ते अत्यंत शांततेच्या मार्गाने कुठल्याही पुढाऱ्याला पुढं न आणता ते स्वतः लोकांचे मोर्चे, जनतेचे मोर्चे आणि मराठा क्रांती मोर्चा असं नाव असलं तरी मराठा शांती मोर्चा असं नाव असायला पाहिजे. म्हणजे शांततेसाठी ते मोर्चे काढण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामुळं एक कौतुकास्पद अशा पद्धतीचा मोर्चाचा विषय आहे. भराभर भराभर माणसं त्यामध्ये सामील होत आहे, तर त्यामुळं आमचा काही त्याला विरोध अजिबात नाही आहे. आणि म्हणून आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं काही प्रति मोर्चे वगैरे आम्ही काय काढण्याचा कुठं प्रयत्न केलेला नाही. काही ठिकाणी मोर्चे असेच निघाले.